बहिरम यात्रेनिमित्त वाहतूक मार्गात बदल, उल्लंघन करणाऱ्याविरुद्ध मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. जिल्हाधिकारी सौरभ कटियार. बहिरम यात्रेनिमित्त शनिवार, रविवार व शासकीय सुट्टीच्या दिवशी यात्रेकरूंची गैरसोय व अपघात टाळण्यासाठी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस सी वरील वाहतूक परतवाडा ते बैतूल व बैतूल ते परतवाडा रस्त्याने येणारे जाणारे जड वाहनांसाठी शनिवार, रविवार व शासकीय सुट्टीच्या दिवशी खरपी ते कारंजा बहिरम गावादरम्यान प्रवेश निषेध करून त्याऐवजी खरपी गावावरून कजरगाव सरफापूर कारंजा बहिरम व कारंजा बहिरमवरून सरफापूर करजगाव खरपी या पर्यायी मार्गाने वाहतूक वळविण्यात आली आहे. सदर अधिसूचनेचे उल्लंघन करणाऱ्याविरुद्ध मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल, असे अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आज सत्तावीस डिसेंबर शुक्रवार रोजी दुपारी अडीच वाजता कळविले आहे.